मला दिसायचं कमी आहे बरं का, आणि आम्ही कमळालाच करणार आहे.
बर.
हम्म. आमचा आवताडे आमचाच आहे, मी आवताडेच आहे.
हं. बर. स्ट्रॉंग आहेत.
समाधान हो, स्ट्रॉंग आहे.
विकास कामं काय काय?
काय सगळी कामं झाली, रस्त्याची कामं आहे ती, पूल झाली ती, काम सगळी झाली ती.
हम्म. बर. बर.
कमळ समाधान आवताडे जिंदाबाद.
बर.
आम्ही समाधान दादा.
बर.
आणि जी बाकीचे तीन उमेदवार आहेत ही आमच्या ओळखीचे बी नाहीत. पाच
नमस्कार, मी पूजा. आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे AB Marathi news वरती. सातत्यानं आपण या चॅनलवरती विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ग्राउंड रिपोर्ट्स पाहतोय. गावागावात आपण जातोय आणि तिथल्या जनसामान्यांचा कौल नेमका कोणाच्या दिशेने आहे ते पाहण्याचा प्रयत्न करतोय. सध्या मी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात येणाऱ्या पाटखळ या गावात आहे आणि इथल्या जनसामान्यांना काय वाटतं ते आपण त्यांच्याकडूनच विचारून घेऊयात, जाणून घेऊयात. खरं तर अ, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचा विचार केला तर इथून स्टँडिंग आमदार जे आहेत आवताडे, अ, त्यांना महायुतीकडून परत एकदा उमेदवारी मिळाली आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे भगीरथ भालके व त्याचबरोबर तुतारीकडून अ, अनिल सावंत यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. तर इथल्या जनसामान्यांना काय वाटतं ते आपण त्यांच्याकडूनच विचारून घेऊया. नमस्कार, काय आहे नाव?
काय मामा आहे?
वातावरण कसं आहे निवडणुकीचं गावात?
काय आपलं काय करतात?
कळत नाही, कळत नाही म्हणते तर मतदान करता ना?
आम्हाला दिसायचं कमी आहे बरं का, आणि आम्ही कमळालाच करणार आहे.
बर.
हम्म. आमचा आवताडे आमचाच आहे, मी आवताडेच आहे.
हं. बर.
आम्हाला काय विचारू नका.
विचार नका.
हं.
मग आवताडे स्ट्रॉंग आहेत का तुमच्यातनं?
मग हं.
हं. बर. ठीक. नमस्कार आजोबा, आवताडे लय स्ट्रॉंग आहेत म्हणते तर.
होय, ते अवताडेच आहेत ना, ते अवताडेच आहेत, त्यांची भावकी आहे ती.
हा. भाव- आवताडेच आहे तुम्ही
होय, आवताडेच आहे.
हा, अवताडे आहेत.
म्हणून भावकीला मत आहे.
मग होय, मग कसलं जर केलं तर ते आमचा ती कसं ऐकल?
बर. बर बर. घरातलं सोडून बाहेर कुठे जायचं?
हे.
काय वाटतंय?
काय नाही, आहे समाधान दादाच.
बर.
हा, समाधान दादाच.
स्ट्रॉंग आहेत.
हो, स्ट्रॉंग आहे.
विकास कामं काय काय?
काय सगळी कामं झाली, रस्त्याची कामं आहे ती, पूल झाली ती, काम सगळी झाली ती.
हम्म. बर. झालं.
होय.
आणि काय महाविकास आघाडीत बिघाडी झाले, काय वाटतंय त्याच्याबद्दल? दोन उमेदवार दिलेत काँग्रेसकडून, तुतारीकडून.
नाही, त्यांचं काय नाही, त्यांचं त्यांचं कसं असं ना, आमची आमची जी अं, दादाजी जी आहे ती ती दादाकडे सगळी जाणार आहे ती.
हम्म. जाणार.
हा.
काय आजोबा निवांत?
निवांत, हा.
काय म्हणतंय वातावरण पाटकळच्या?
वातावरण कमळ, कमळ समाधान आवताडे जिंदाबाद.
कमळ. बर. जिंदाबाद.
हा, एवढी कामच केली ती भरपूर.
काय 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 केले ती काम?
अं, पाण्या चोवीस गावाचा पाणी प्रश्न पन्नास वर्ष प्रारंभित होता, ते काम केलं. नाळ फोडला, उद्घाटन काम चालू आहे. पाटकळ कुपसंगी रोडवरचं चॅनल नळाचं काम, फुलाचं काम झालेलं आहे. आंधळगाव पाटकळ फुलाचं काम केलेलं आहे. गावातले सगळे रोड केले, तर सगळे कामं व्यवस्थित केली, त्यामुळं आम्ही समाधान दादा.
बर.
आणि जी बाकीचे तीन उमेदवार आहेत ही आमच्या ओळखीचे बी नाहीत. पाच ओळखीचे बी नाहीत.
ओळखीचे नाही ते.
एक भालके ओळखीचा आहे, पण त्याच्या बाणच लोकांना फसवलंय. आणि ही डाव खेळत पंढरपुरात बसते, ह्याला कोणी मत टाकायची?
त्यामुळे याला मत आम्ही करणारच नाही. कुठलं का सुटलं ते डाव खेळत पंढरपुरात जाऊन बसते आणि त्याला मतदान कुणी करायचं? आमचा कामाचा माणूस आहे, आम्ही कामाच्या माणसाला मतदान करणार.
आवताड्यांना.
आवताड्यांना.
काय वाटतं तुम्हाला?
भाजप.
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 महायुती सरकारनं बऱ्याच योजना आणल्यात, लाडकी बहीण योजना, ती काय फायदा होईल काय महायुतीला?
भरपूर फायदा होणार आहे, कारण मोदी सरकारच्या काळात सगळ्यांना महिलापासून अ, पाक बालकल्याण ही सगळ्यांना फायदा व्हायला लागला आहे. त्यामुळं अ, हे मत हे मोदी साहेबांना म्हणून आम्ही सगळेजण समाधानदादांना मतदान करणार.
मोदी मोदी बघून.
हो, मोदी साहेब आणि फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळं हे आम्ही करणार. हो.
शरद पवारांना पहिल्यापासून सवय आहे, बाहेरचा उमेदवार आणायचा आणि आमच्या बोकांडी बसवायचा. स्थायिक इथला उमेदवारच कवा दिला नाही शरद पवारांनी, कायमस्वरूपी आतापर्यंत पन्नास वर्ष रेकॉर्ड आहे. आमदार बाहेरचा, खासदार बाहेरचा, शरद पवारांची सवय आहे ती. त्यामुळे आम्ही स्थानिक नेत्यालाच मतदान करणार, भूमिपुत्राला.
भूमिपुत्र.
हा, त्यामुळे काय अडचण नाही.
काय वाटतं? निवांत.
भाजप. समाधान दादा.
काय सगळे भाजपचे जायते का इथं?
समाधान दादा काम केलं, अडीच वर्षात अतिशय चांगलं काम केलं. ढोबळे सर पासून, भारत नाना पासून, राम साळे पासून ह्या तालुक्याला फसवण्याचं एवढं जबरदस्त राजकारण ह्या काँग्रेसवाल्यांनी आणि राष्ट्रवादीने केलं. आ, खरंच आम्हाला न्याय देणारा माणूस या पंचवार्षिक मध्ये मिळाला. समाधान दादाला आम्ही शंभर टक्के मतदान करणार आणि समाधान दादा आल्याशिवाय या पश्चिम तालुक्याचा विकास होत नाही आणि विकास झाल्याशिवाय आमचे लेकर बाळ मार्गाला लागत नाहीत, म्हणून आम्ही समाधान दादाच्या पाठीशी उभा राहणार आहे.
आता परिचारक बी साथ देतो म्हणलेत, कार्यकर्ते ऐकतील का?
शंभर टक्के देणार, टक्के देणार, शंभर टक्के देणार. देत.
काय काय वातावरण?
आवताडे.
आवताडे फिक्स.
हा. आम्ही आम्ही आवताडे.
तुमचं नाव बी आवताडेच आहे?
भावकी आम्ही.
गाव आवताडेच आहे.
हा.
अतिशय फसवं राजकारण या तालुक्यामध्ये झालं.
झालंय.
ढोबळे सरनं तर पंधरा वर्षी एवढं तालुक्याला फसवलं. चाळीस दोंडा, तेल दोंडा, कुठलं दोंडा त्यानं आणलं होतं, ह्याच्यावर जवळजवळ पंधरा वर्ष राजकारण केलं.
आता शरद पवार गटात गेले ढोबळे.
ते म्हणतोय आता सासू तिकडे गेली आहे, मी इकडं आलोय. त्याच्यासारखा चाबरा माणूस नाही. आम्ही सभा सुद्धा होऊ देणार नाही ढोबळे सरची पाटकळत. हा.
काय आजोबा ऐकू येते का?
मला काय सांगता येत नाही, पण आम्ही अवताड्याला मतदान टाकणार एवढंच मला सांगता येते. अवताड्याला मत येणार.
बर.
ते राजकारणाचं मला काय कळत नाही.
राजकारणाचं कळत नाही.
अवताड्याला मतदान नाही.
बघूयात आणखीन काही प्रतिक्रिया बघूयात. आजोबा नमस्कार. काय आहे नाव? ये.
नाही आहे भालके येणार.
काय भालकेच? सगळी भालकेच आहे इथं.
हा.
समाधान पायवारी करणार आणि इथं एक का होईना म- मतदान समाधानासाठी जास्त देणार. एक का होईना विरोध पार्टीपेक्षा जास्तच मतदान निघणार.
बरं ठीक आहे, ठीक आहे, शांतता. तर अ, अशा काही प्रतिक्रिया ज्या आहेत त्या आपण घेतलेल्या आहेत. भांडणं लागलेली आहेत तिथं खऱ्या अर्थानं. तर अशा प्रकारचे अ, जी मतं आपण घेतली ती अर्थातच प्रातिनिधिक स्वरूपातली मतं आहेत. हा संपूर्ण गावाचा कौल नाहीये. अशाच प्रकारचे ग्राउंड रिपोर्ट्स पाहण्यासाठी पाहत रहा AB Marathi news.